हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. क्रांतीवीर चापेकर स्मारक लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्रिमंडळातले आमचे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, जयकुमारजी रावल, उपाध्यक्ष अण्णाजी बनसोडे, खासदार श्रीरंगप्पा बारणे, आमदार महेशदादा लांडगे, शंकरजी जगताप, अमितजी गोरखे, उमाताई खापरे, प्रशांतजी बंब, विनयजी सहस्त्रबुद्धे, या स्मारकाच्या निर्माणामध्ये ज्यांचा महत्त्वपूर्ण योगदान राहिलं आहे ते आदरणीय पद्मश्री गिरीशजी प्रभुणे, मंचावर उपस्थित चंद्रकांत पुलकुंडवार, विनयकुमार चौबे, शेखर सिंग, जितेंद्र डुडी, या ठिकाणी चापेकर परिवारातील श्री प्रशांत चापेकर, श्रीमती प्रतिभा चापेकर, श्रीमती स्मिता चापेकर, श्री चेतन चापेकर, श्री मानसी चापेकर, जान्हवी जोशी, सर्वच समोर उपस्थित असलेले मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर अतिशय मनाला आनंद आहे, समाधान आहे की क्रांतीवीर चापेकर बंधूंच्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याला आम्ही उपस्थित आहोत. पूर्वी या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या वेळी सहभागी होण्याची संधी मिळाली आणि आता लोकार्पणाची देखील संधी मिळते, याकरता मी खरोखर स्वतःला अत्यंत भाग्यशाली मानतो. अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे स्मारक या ठिकाणी तयार झालं आहे. तंत्रज्ञानाचा अतिशय उत्तम उपयोग या स्मारकामध्ये करण्यात आलेला आहे. एकूण त्यांच्या जीवनातले 14 प्रसंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्याकरता अतिशय सुंदर असे पुतळे जे तयार करण्यात आलेले आहेत ते बघितल्यानंतर प्रत्यक्ष ती व्यक्तीच तिथे बसली आहे असं वाटावं इतकं सुंदर त्या ठिकाणी हे काम करण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबत दृकश्राव्य माध्यमातनं तो प्रसंग आपल्याला समजून घेता येतो अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या प्रसंगातूनही हा परिवार कसा होता, त्यांचे संस्कार कसे होते, त्यांची विचाराची पद्धत काय होती, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचसोबत सगळ्यात वर गेल्यानंतर एकीकडे आपल्याला एक प्रसंग ते कारागृहात असतानाचा आणि कारागृहात असताना फाशी होणार आहे आणि त्यावेळी फाशीच्या आधी त्यांनी भगवद्गीता मागितलेली आहे, तो प्रसंग आपल्याला पाहायला मिळतो. आणि दुसरीकडे सगळ्यात वर गेल्यानंतर जो खरा प्रसंग आहे रँड वधाचा, तो प्रसंग देखील आपल्याला पाहायला मिळतो. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की जेव्हा पुण्यामध्ये प्लेगची साथ आली होती, त्यावेळी इंग्रजांनी एक जुलमी कायदा तयार केला आणि या कायद्याने इंग्रजी अधिकाऱ्यांना किंवा त्यांच्या पोलिसांना कोणाच्याही घरात शिरून कशाही प्रकारचा व्यवहार करणं, कोणालाही उचलून नेणं आणि आयसोलेशनला टाकून देणं अशा प्रकारचे सगळे अधिकार प्राप्त झाले होते. आणि एकीकडे पुण्यामध्ये प्रचंड लोक मृत्युमुखी पडत असताना लोकांवर सातत्याने इंग्रज आघात करत होते. कोणाच्याही घरी जायचं, संपत्ती जप्त करायची, लोकांना उचलून घेऊन जायचं, त्यांच्या देवदेवतांना नष्ट करायचं, त्या ठिकाणी अपमानित करायचं आणि अनिर्बद्ध अशा प्रकारची अवस्था झाल्यामुळे खरं तर या पुण्यातले सगळे जे नागरिक होते हे अतिशय विषण्ण अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये होते. खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार चालले होते आणि अशातच ही शक्ती मिळाल्यामुळे ज्या ज्या प्रकारचे अत्याचार करता येतील त्या सगळ्या प्रकारचे अत्याचार, अनाचार, दुराचार हे त्या इंग्रजी महासत्तेच्या माध्यमातून होत होते. आणि अशा या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस एक प्रचंड अशा प्रकारचा राग पुणेकरांच्या मनामध्ये होता आणि हा राग कुठेतरी हे थांबलं पाहिजे अशा प्रकारची मानसिकता होती. एक भाव होता की यांना शिकवलं पाहिजे, शिकवण दिली पाहिजे अशा प्रकारचा भाव होता. आणि त्यावेळी लोकमान्य टिळकांनी देखील हा भाव व्यक्त केला की कोणीतरी तर हे केलंच पाहिजे, आपण का सहन करतो? आणि आपल्याला माहिती आहे, शेवटी लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर ही दोन व्यक्तिमत्व अशी आहेत की ज्यांनी हजारो क्रांतिकारकांना प्रेरणा दिली, त्यांच्यातलं स्फुल्लिंग जागृत केलं, त्यांच्या सळसळत्या रक्तामध्ये स्वातंत्र्य लक्ष्मीची अर्चना तयार केली. आणि तसंच टिळकांनी मांडलेला हा विचार कुठेतरी चापेकर बंधूंच्या मनामध्ये, डोक्यामध्ये जाऊन बसला. त्यांच्याही मनात होतच की अन्याय सहन करायचा नाही. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी ज्यावेळेस राणीचा तो काही सोहळा होता, त्या सोहळ्याच्या दिवशी हा निर्णय केला की आता हे सगळे लोक त्या इंग्रज अधिकाऱ्याकडे पार्टी करतील आणि तिथनं ज्यावेळेस निघतील त्यावेळी तो वध करायचा. अतिशय योग्य प्रकारची रचना केली आणि गोंद्या आला रे आला अशा प्रकारचं एक वाक्य की ज्यातनं तो आलाय असं समजेल. पहिल्यांदा गार्ड गेला, पण हे थांबले नाहीत आणि बरोबर त्या रँडचा वध हा त्या ठिकाणी त्यांनी केला. दुर्दैवाने ते पकडले गेले नसते, पण आपल्याला माहिती आहे की आपल्या इतिहासामध्ये फितुरांचा एक इतिहास आहे आणि अशाच प्रकारची फितुरी त्या ठिकाणी झाली आणि त्यातनं ते पकडले गेले. पण पकडले गेल्यानंतरही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी पश्चाताप केला नाही, कुठेही ते शरण गेले नाहीत, तर त्याही ठिकाणी त्यांचा लढा सुरू राहिला. अगदी या संग्रहालयामध्ये त्यांनी जे पाठवलेलं पत्र आहे जेलमधनं, ते पत्र जर आपण वाचलं तर ज्यांना फाशी होणार आहे अशी लोक असं पत्र कसं पाठवू शकतील? म्हणजे त्या पत्रामध्ये इथे सगळं आनंदी आहे, आम्ही या या गोष्टी करतो आहोत, जणू काही ते जेलमध्ये होते की कुठेतरी फिरायला गेले होते. म्हणजे कुठल्याही प्रकारे मनामध्ये पश्चाताप किंवा भीती हा विषयच नव्हता. तर स्वातंत्र्य लक्ष्मी करता ज्यांनी आमच्या भारतीयांवर अन्याय केलेला आहे अशा अन्याय करणाऱ्यांचा वध आम्ही केला याचा अभिमान हा त्यांच्या मनामध्ये आपल्याला त्या पत्राच्या माध्यमातूनही पाहायला मिळतो. आणि काही प्रसंग जे त्याच्यात आपल्याला या संग्रहालयामध्ये पाहायला मिळतात, त्याच्यामध्ये विशेषतः ज्या काळामध्ये विधवा महिलांना पूजेचा अधिकार नव्हता त्यात तो अधिकार मिळाला पाहिजे किंवा अशा प्रकारच्या चुकीच्या रूढी बंद झाल्या पाहिजेत, तो प्रसंग आहे. दुसरा प्रसंग आहे की ज्यावेळी बाजूच्या घरामध्ये मृत्यू झाल्यानंतर ती महिला सती जात असताना चापेकरांच्या घरून त्यांना थांबवण्यात आलं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सती प्रथा योग्य नाही आहे, हा कुठल्याही आपल्या धर्माचा भाग नाही आहे अशा प्रकारे सांगून एक प्रकारे त्या ठिकाणी जी काही सुधारणा करण्याचा प्रयत्न आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यातनं या परिवाराचं एकूण कशा प्रकारचं चरित्र होतं हे आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे चापेकर बंधू जे आहेत हे छत्रपती शिवरायांच्या एकूण चरित्र्यामुळे भारावलेले होते. छत्रपती शिवराय हे त्यांच्याकरता एक प्रकारचं दैवत होतं. छत्रपती शिवरायांवर त्यांनी पोवाडे रचले आणि छत्रपती शिवरायांचीच प्रेरणा ही चापेकर बंधूंना त्या ठिकाणी सातत्याने मिळत होती. आणि म्हणून हा जो आपला अतिशय जाज्वल्य अशा प्रकारचा इतिहास आहे की ज्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थानं ज्याला आपण इंग्रजीत वॉटरशेड मुवमेंट म्हणतो, म्हणजे एखाद्या घटनेने संपूर्ण इतिहास बदलू शकतो, तशा प्रकारचा भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासात चापेकर बंधूंनी केलेला रँडचा वध हा क्रांतिकारकांच्या इतिहासामध्ये वॉटरशेड मुवमेंट आहे की ज्यातनं इतिहास पूर्णपणे बदलला आणि त्यानंतर क्रांतिकारकांची एक मोठी पिढी आपण त्या ठिकाणी बघतोय की ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता अतिशय चांगलं काम केलं. खरं म्हणजे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचेही मी आभार मानेन, कारण दुर्दैवाने केवळ बोटावर मोजण्या इतक्या क्रांतिकारकांच्या गाथा आपल्याला माहिती होत्या, पण मोदीजींनी देशभरामधल्या 12,500 क्रांतिकारकांच्या कथा आणि गाथा या शोधून काढल्या आणि त्या आपल्यापर्यंत पोचवल्या. आणि हे स्वातंत्र्य आपल्याला मोफत मिळालेलं नाही, या स्वातंत्र्याकरता किती बलिदान दिलेलं आहे, किती लोकांनी स्वतःच्या प्राणाचं अर्पण केलेलं आहे, हे देखील यातनं आपल्या नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मोदीजींनी केलेलं आहे. मला असं वाटतं की आता हे जे काही स्मारक या ठिकाणी बनलेलं आहे, हे स्मारक अतिशय सुंदर आहे. त्याच्यासोबत आता राष्ट्रीय स्मारक होणार आहे, ज्याच्यामध्ये भारताचा पूर्ण इतिहास, कारण शेवटी जो भारत जगाच्या पाठीवर सर्वात उत्तम देश होता, सर्वात श्रीमंत देश होता, असं सांगतात की 9व्या शतकामध्ये देशाच्या जगाच्या व्यापारात 37% वाटा एकट्या भारताचा होता आणि भारतामध्ये इतकी श्रीमंती होती म्हणूनच हे सगळे लुटारू भारत लुटण्याकरता यायचे. त्या भारताचं कसं सामाजिक आर्थिक पतन झालं हे जर आपण समजून घेतलं नाही, कशा प्रकारे विविध व्यवस्था आपण उभ्या केल्या की ज्या व्यवस्थांनी आपल्या समाजाला दुभंग केलं, आपल्या समाजामध्ये त्या ठिकाणी विषमता निर्माण केली आणि त्यातूनच गुलामगिरीकडे आपण गेलो, हे जर समजून घ्यायचं असेल तर आपला संपूर्ण इतिहास आपल्याला समजावा लागेल. नालंदासारखं आपलं विद्यापीठ की जे त्या ठिकाणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे हस्तलिखित होते, दस्तऐवज होते की जवळपास 3 महिने, म्हणजे कागद जळायला किती वेळ लागतो, पण 3 महिने ते जळत होते. इतक्या मोठ्या प्रमाणात ज्ञानाचं आगार आणि भंडार हे त्या ठिकाणी होतं. हा जो आपला सगळा स्वर्णिम इतिहास आहे, त्याचं जे पतन आहे, त्यातनं पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जे उभं केलं आणि त्यातनं पुन्हा जो काही आपण या ठिकाणी आज विकासाकडे चाललो आहोत, हा सगळा इतिहास या राष्ट्रीय स्मारकाच्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि म्हणून मी आपली जी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे आणि क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती आहे, या दोघांचंही अभिनंदन करतो. माननीय अजितदादांनी सांगितलेलंच आहे की कुठल्याही प्रकारे याला निधीची कमतरता पडणार नाही, त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं स्मारक हे या ठिकाणी आपण उभं करूया. आणि माझी विनंती असणार आहे की किमान पहिल्या टप्प्यामध्ये पिंपरी चिंचवड आणि पुणे या क्षेत्रात जेवढे आमचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना या स्मारकामध्ये येता येईल अशा प्रकारची व्यवस्था दोन्ही महानगरपालिकांनी त्या ठिकाणी तयार करावी, त्यांची आणण्याची नेण्याची सोय त्या ठिकाणी करावी. कारण हे स्मारक हे विद्यार्थ्यांनी बघितलं तरच खऱ्या अर्थानं संस्कार होणार आहेत आणि म्हणून हे आपण निश्चितपणे करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. आणि एक अतिशय चांगल्या कार्यक्रमाकरता या ठिकाणी आपण आम्हाला निमंत्रित केलं. या निमित्ताने खरं म्हणजे चापेकर स्मारक समितीच्या माध्यमातून जे समरसता गुरुकुलम या ठिकाणी चालवलं जातं तिथेही भेट देण्याची संधी आम्हाला मिळाली आणि खरोखर पारधी, आदिवासी सगळ्या वंचित समाजाला कशा प्रकारे समरसतेतून आपण संस्कारित करू शकतो आणि आपल्या पायावर उभं करू शकतो याचा अतिशय आदर्श आणि उत्तम नमुना हा आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याबद्दलही सन्माननीय आपले पद्मश्री गिरीश प्रभुणे सर यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करू इच्छितो. आणि हे कार्य पुढे नेण्याकरता त्यांनी सांगितलं जागेची कमतरता आहे, जागेची आवश्यकता आहे, त्यामुळे कलेक्टर या ठिकाणी आहेत आणि पिंपरी चिंचवडचे आयुक्त या ठिकाणी आहेत, तर जरा लक्ष घालून चांगल्या कामाच्या पाठीशी सरकार आपलं उभं असतं, त्यामुळे एक जागा चांगली शोधून द्या ज्या ठिकाणी विस्तारित अशा प्रकारचं चांगलं गुरुकुलम हे आपल्याला उभं करता येईल. मी पुन्हा एकदा चापेकर बंधूंना या ठिकाणी विनम्र आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण मला बोलवलं आणि या कार्यक्रमात सामील होण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
धन्यवाद माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.